हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तर तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे prachi mohite. तर चला आपण पुन्हा एकदा वळूया नवीन व्हिडिओकडे. तर आजचा व्हिडिओ असणार आहे, तर व्हिडिओ खास तुमच्यासाठी असणार आहे, कारण की माझ्या चॅनलवरती जेवढे माझे व्हिडिओ असतील ते जास्त करून धार्मिक गोष्टींवरती आधारित आहेत. की आता सध्या रिसेंटली आपण बघतच असाल की बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं वाचन आपण विहारामध्ये कशा रीतीने करत आहोत आणि कशा पद्धतीने आपण लोकांपर्यंत बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं वाचन करत असताना बुद्धांनी काय केलं, त्यांचं बालपण, सगळ्या गोष्टी. मग त्याचबरोबर आपण एक छोटासा व्हिडिओ आपण घेत आहोत. तर व्हिडिओ ह्यासाठी बनवत आहे की जी पाली भाषामध्ये बुद्धांचं जे पण आपण सर्वात प्रथम आपण वंदनेला सुरुवात करतो, बरोबर आहे. तर ती वंदना, त्याचा अर्थ काय आहे, तर ह्यापासून मी सुरुवात करणार आहे. व्हिडिओ जास्त लेंदी नाही होणार आहे, 1 ते 2 मिनिटाचाच असणार आहे. आणि तुम्हाला जर आवडला तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि त्याच्या पुढचे असे म्हणजे भाग आपण पार्टमध्ये हे करणार आहोत. तर आज हा झाला, त्याच्यानंतर दुसरा, मग त्याच्या पुढे काय, तर असं हा हे चालूच राहणार आहे. तर तुम्हाला कसं वाटलं हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडलं शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊच नका. तर चला आपण व्हिडिओकडे वळूया. तर पहिली वंदना जी असते, नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स, नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स, नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. तर याचा अर्थ असा असतो, मी मराठीमध्ये अनुवादन करत आहे की नक्की काय आणि कशा प्रकारे बुद्धांनी हे केलेलं आहे. तर कोणत्याही गोष्टीमध्ये आपण चांगल्या कामाला सुरुवात करत असताना आपल्या परमेश्वराला, आपल्या भगवंताला आपण नमन करत असतो, त्याची प्रार्थना, त्याची आराधना करत असतो. तसंच बुद्धांचं देखील वंदनेमध्ये तसंच आहे. तर वंदना त्या भगवान बुद्धाला माझे नमन असो, जो अहर्त म्हणजे जीवनमुक्त, सम्यक म्हणजे संपूर्ण, संबुद्ध म्हणजे जागृत आहे. असं हे 3 वेळा आहे, त्याच्यामुळे हे सगळ्यांचा अर्थ सेमच असणार आहे. त्या भगवान बुद्धाला माझे नमन असो, जो अहर्त म्हणजे जीवनमुक्त, सम्यक म्हणजे संपूर्ण आणि संबुद्ध म्हणजे जागृत आहे. ठीक आहे, त्या भगवान बुद्धाला माझे नमन असो, जो अहर्त म्हणजे जीवनमुक्त, सम्यक म्हणजे संपूर्ण आणि संबुद्ध म्हणजे जागृत आहे. तर ह्या वंदनेचा आजचा अर्थ आहे. तर तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला खरंच सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन गोष्टी मी तुमच्यासमोर नेहमीच घेऊन येत असते आणि घेऊन येण्याचा प्रयत्न करत असते. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.